नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा आपल्यासाठी खास व्हिडिओ होणार आहे टरबूज उत्पादन शेतकऱ्यासाठी. बावीस ते वीस दिवस झाल्यानंतर एक दुसऱ्या ड्रीप वॉटर फवारणी करणे, आळवणी करणे आवश्यकच असते. त्यामध्ये आपण कोणते कोणते खत सोडणार आहोत त्याबद्दल आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जर आपल्याला एकेरी तीस ते बत्तीस टन उत्पादन टरबूजाचं काढायचं असलं तर आपल्या सर्व आपण नियोजन हार टरबूजाचं पूर्ण आळवणी नियोजन पूर्ण आपल्या चॅनलवरती टाकत आहोत. तरी टरबूज नियोजन हे आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्यामध्ये जाऊन आपण पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, आज आपण एकंदरीत पाहू शकता वीस ते बावीस दिवस झाल्यानंतर आपल्या टरबूज पिकाला दुसरी आळवणी देणार आहोत ड्रीप वॉटर. मित्रांनो, त्यामध्ये आपण प्रथमतः आपण घेणार आहोत एकोणीस एकोणीस वॉटर सोल्युबल खत घेणार आहोत. आपण पाहू शकता एकोणीस एकोणीस खत पंचवीस के जीची आपण बॅग आणली होती, ती सहज उपलब्ध बाजारात भेटते ते तेवीसशे रुपयाला पंचवीस के जीची महाधनचं वापरत आहोत. व त्याचबरोबर आपल्या टरबूज पिकासाठी सल्फरची आवश्यकता असते, त्यामुळे आपण मॅग्नेशियम सल्फेट आपण मॅग्नेशची आवश्यकता असते आणि मॅग्नेशियम एक पंचवीस किलोची बॅग आणलेली आहे. पहिल्या आळवणीमध्ये आपण किती याचं किती के जी वापरणार आहोत त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. मित्रांनो, एकोणीस एकोणीस खत वापरत असताना पहिल्या पहिल्या आळवणीमध्ये आपण ब्ल्यू कॉपर व तसेच ह्युमिक ॲसिडची आपण आळवणी घेतली होती आणि या ड्रिपच्या माध्यमातून आपण पहिली आळवणी आपण घेणार दुसरी आळवणी घेणार आहोत. मित्रांनो, एकोणीस एकोणीस खत घेत असताना सर्वप्रथमतः पाच के जी खत घेऊन आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये आपण त्याचं द्रावण तयार करून घ्यायचं. द्रावण आपण पाहू शकता इथे तयार होत आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार. त्याचबरोबर आपण मॅग्नेशियम सल्फेट घेत असताना तीन के जी पर एकेरी आपण मॅग्नेशियम सल्फेट घेऊन आपण ह्याच एकोणीसशे एकोणीसच्या ज्या आपण दोनशे लिटर पाणी घेतले होते त्याच्यामध्ये आपण मिसळून घेणार आहोत. आपण पाहू शकता आपण हे मॅग्नेशियम आपण मिसळत आहोत. मॅग्नेशियम हे दोन्ही द्रावण दोनशे लिटर पाण्यात आपण विरघळून घ्यायचं. विरघळून घेतल्यानंतर आपण फवारणीच्या माध्यमातून आपल्या फिल्टरला कनेक्ट करून आपल्याला पाणी सोडत असताना ह्याचं द्रावण फवारणीच्या माध्यमातून आपण सोडणार आहोत. मित्रांनो, आपण पाहू शकता आता थोड्याच वेळामध्ये आपण हे द्रावण सोडणार आहोत. हे घेत असताना दोनशे लिटर पाणी बनवायचे एवढेच कारण आहे की ड्रीप वॉटर प्रत्येक आपल्या प्रत्येक टरबुजाच्या वेलापर्यंत पोहोचलं पाहिजे, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत. त्यामुळे आपण दोनशे लिटर पाणी घेऊन फवारणीच्या माध्यमातून सोडत आहोत. मित्रांनो, आपल्या थंडीमुळे आपल्या टरबुजाची थोडीफार व वाढ रोखल्यामुळे आपण हे दोन वॉटर सोल्युबल खतं सोडणार आहोत. एकोणीस एकोणीस प्लस मॅग्नेशियम सल्फेट आपण पाहू शकता आपल्या जवळपास बावीस ते वीस दिवसात टरबूज या प्रकारे आहे. आणि एकंदरीत पाहिला असता मित्रांनो, आपण आता ह्या प सोडणार आहोत ड्रिपच्या माध्यमातून हे खतं. आपण पाहू शकता जेवढं शक्य होईल तेवढं जास्त पाण्याचं प्रमाण करून आपण ड्रिप वॉटर सोडायचं असतं, जेणेकरून आपल्याला पहिल्या रोपापासून ते लास्टच्या रोपापर्यंत ते आपलं पूर्ण पाणी गेलं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो आपलं जे आहे ते आपण बी लागवड केली होती, त्यामुळे आपल्याला थोडंफार म्हणजे वीस ते बावीस दिवसानंतर थोडं थंडीच्या याच्यामुळे हे होत आहे. तर डायरेक्टली आपण रोपाचं लागवण केली नव्हती, बियाचं लागवण करून आपण उग उगम एक उगम शकता एकदम चांगल्या प्रकारे. तरी आपण तीस ते बत्तीस टन एकरी उत्पादन टरबुजाचं काढण्यासाठी आपल्या चॅनलला आपण असेच फॉलो करा, जेणेकरून आपल्याला असे टरबुजाला कोणते खतं सोडावे, हरभरा, सगळ्या पिकाच्या आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात. मित्रांनो आपण पाहू शकता एकंदरीत इथे त्याचं द्रावण चालू आहे आणि आपण आता सोडणारच आहोत. मित्रांनो मित्रांनो हे द्रावण आपण फवारणीच्या माध्यमातून सोडणार आहोत. एकंदरीत मित्रांनो अशी माहिती होती आजची, टरबुजाला दुसरी आळवणी कोणती करावी. चला तर मग मित्रांनो आपण तिसरी आळवणी कोणती घेणार आहोत, तरी असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नवीन नवीन येणार आहेत मित्रांनो. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑल करून ठेवा, जर आपल्याला टरबुजाचे तीस ते बत्तीस टन एकरी उत्पादन काढायचं झालं तर. चला तर मग भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.